ते जे हे असतं दाबा
ते ऍक्टिव्ह झालं. पळते की रे? नाही का पळत? ते दोन्ही बघ, असं वाटतं दोन्ही बाजून जात आहे.
घ्या आता, घ्या घ्या घ्या.
हे तोंड जरा जरा
धरा ना सरळ, असं धरा ना.
मी आहे चाव मला.
<laughs> ते गुळगुळीत लागायला लागले असतील.
धर धर धर.
नाही नाही, ते मोठे
दाबू नका, वॉमिटिंग करत तो.
दाबून धरू मग उलटी करत.
लूज सोड आत तो.
पलीकड लूज सोड, लूज सोड.
डावा हात लूज सोड थोडा, तो पुढे जाईल.
पळेल का ते खाली सोडलं?
नाही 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 सोडत, नाही पण.
नाही नाही, पळत नाही ते.
Mandul जातीचा सर्प विक्री करण्यासाठी वाल्हेकरवाडी भागात ये काही जण येणारा सर्प विक्री करण्यासाठी वाल्हेकरवाडी भागात ये काही जण येणाऱ्या लोकांनी त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याजवळील पिशव्या, दोन पिशव्या होत्या, त्या चेक केल्या असता त्यामध्ये दोन दुर्मिळ जातीचे Mandul जातीचे स सर्प मिळाले. त्याबाबत त्यांच्याकडे विचारपूस केल्या असता त्यांच्या म्हणण्याप्रमाणे स त्या सर्पांची किंमत दहा लाखापेक्षा जास्त आहे. त्यामुळे सदरच्या ज सर्प जप्त करून ताब्यात घेऊन ते पुढील कारवाईकरता वन विभागाच्या कडे तपास वर्ग करण्यात आला.
तिकडे दे रे.
तोंडाची जिभेची
हम्म.
जीभ दिसते नाही. ते का तोंड बाहेर काढतोय ना तो.
जीप जीप बाहेर.
हे आला बघा, हे घे आता, हे बघा आता काय.
सरांनी प्रॉपर पकडलाय बरं.
आता जी बाहेर काढली.
साहेबांनी बरोबर पकडले.
दिसतंय की.
सरांनी एकदम व्यवस्थित पकडलंय.